शेतकऱ्यांना, विदर्भाच्या शेतकऱ्यांना सावत्र भूमिका देण्याचं काम हे महाराष्ट्र राज्याचे मंत्री करताय. विदर्भाचे मुख्यमंत्री असून शेतकऱ्यांना वागणूक सावत्र दिलेली आहे. आज विदर्भात ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची वेळ आहे आणि सरकार मुख्यमंत्र्यांच्या बेडचं टेंडर 21 लाखाचं आणि आमच्या शेतकऱ्यांना एकरी 3400 रुपये मदत, 3400 रुपयात शेतकऱ्यांचं काहीच होत नाही. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचं कितीक सोयाबीन असो, पराठी असो, कापूस असो, पिकं उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे का शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, तेव्हा शेतकरी जगेल. नाही तर फुटाण्यासारखा शेतकरी आज मेल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आज मरणाच्या दारात उभा आहे, पण सरकारला वेळ नाही. मुख्यमंत्री साहेब 21 तारखेला, 29 तारखेला यवतमाळमध्ये येत आहे. आमची शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांनी 1 to 1 आम्हाला शेतकऱ्यांना त्यांच्यासोबत बोलायचं आहे. आम्हाला त्यांनी त्यांच्यात हिंमत असेल तर शेतकऱ्यांसोबत 1 to 1 बोलावं. आम्ही त्यांना आमची बाजू मांडू आणि शेतकऱ्यांचे काय हाल आहे ते दाखवू. दुष्काळ जाहीर! या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?